हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर.
नवरात्र उत्सव सुरू झालेला आहे. नवरात्र उत्सवात आपण नऊ दिवस दुर्गा मातेच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करत असतो. पाचव्या दिवशी म्हणजे नवरात्रीच्या पाचव्या दिवशी पाचव्या माळेला ललिता देवीची म्हणजे आपण स्कंद मातेची पूजा करतो. तर पाचव्या माळेला ललिता पंचमी असं देखील म्हटलं जातं. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ललिता पंचमीच्या दिवशी पूजा कशी करायची, देवीला कोणती वस्तू अर्पण करायची आहे याबद्दलची सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम नमो ललिता देवी असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते.
सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी सोमवारी नवरात्रीची पाचवी माळ, नवरात्रीचा पाचवा दिवस, यालाच ललिता पंचमी असं म्हटलं जातं. तर यावर्षीची ललिता पंचमी सोमवारी सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आहे. ज्यांच्या घरी घटस्थापना झालेली आहे ते सुद्धा ही पूजा करू शकता. काही कारणास्तव ज्यांच्या घरी घटस्थापना झालेली नसेल ते लोकसुद्धा ही पूजा करू शकता. ज्यांनी नवरात्रीचा नऊ दिवसांचा उपवास पकडलेला आहे त्यांचा पंचमीचा उपवास तर असणारच आहे, पण ज्यांनी उठते बसते म्हणजे नवरात्रीच्या ठराविक तिथींना जे उपवास केले जातात ते उठता बसता उपवास पकडलेला असेल तर ते लोकसुद्धा पंचमीच्या दिवशी उपवास करू शकता. पंचमीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सर्वांनी, घरातील एकही सदस्य लेटपर्यंत झोपून राहता कामा नये. सर्वांनी सकाळी लवकर उठायचं. आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडं थोडं दूध मिसळायचं आहे. एखादा चमचा दूध मिसळून मग आपण पा त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. दूध यासाठी मिसळायचं की ज्यामुळे रोगराई आपल्यापासून दूर राहील. ललिता पंचमीचं महत्त्व हेच आहे की या दिवशी आपण आपल्या कुलदेवीलाच ललिता देवी मानायचं आहे, स्कंदमाता मानायचं आहे आणि तिची पूजा करायची आहे. कुलदेवी आपल्या घराचं रक्षण करत असते, कुळाचं रक्षण करत असते. कुलदेवी प्रत्येक संकटांपासून आपल्याला संरक्षण करण्याचं काम असत करत असते. त्यामुळे या दिवशी आपण तिची ललिता देवी मानून पूजा करायची आहे. त्यामुळे इडापिडा सर्व आपल्यापासून दूर राहतील. ललिता पंचमीच्या दिवशी पूजा कशी करायची ते मी तुम्हाला सांगते. जर तुम्ही घटस्थापना केलेली असेल तर त्या घटस्थापनेजवळच तुम्ही एक चौरंग किंवा पाट मांडायचा आहे. त्याच्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरून घ्यायचं, फुलांनी किंवा रांगोळी काढून तुम्ही तो पाट सजवून घ्यायचा. जर तुम्ही घटस्थापना केलेली नसेल, जिथे तुमची कुलदेवीचा फोटो असेल, जिथे तुम्ही घरात कुलदेवीची स्थापना केलेली असेल किंवा मग आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असतोच, तिथे जरी तुम्ही पाट किंवा चौरंग मांडून त्याच्यावरती लाल रंगाचं वस्त्र अंथरून कडेने रांगोळी काढून घेतली तरीही चालेल. त्यानंतर तुमच्याकडे समजा चांद एक तांब्याची प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये, त्या तांब्याच्या प्लेटमध्ये आपल्याला हळदीने किंवा कुंकवाने एक चांदणीचा आकार काढायचा आहे, म्हणजे एक स्टार तुम्ही काढायचा आहे आणि त्या समजा तुम्ही कुंकवाने ती चांदणी काढली तर त्या कुंकवाच्या चांदणीवर तुम्ही हळदीने ऐ हे अक्षर लिहायचं आहे. ऐ हे अक्षर बीजमंत्रातील अक्षर आहे. दुर्गा देवीच्या बीजमंत्रातील ऐ हे अक्षर खूप महत्त्वाचं आहे. समजा तुम्ही जर हळदीने चांदणी काढली तर त्याच्यावर कुंकवाने तुम्ही ऐ हे अक्षर लिहू शकता. म्हणजे तुम्ही जर हळदीनेच चांदणी काढली आणि त्याच्यावरती जर हळदीनेच ऐ काढायला गेलं तर ते आपल्याला दिसणार नाही. म्हणून कुंकवाने काढले तर हळदीने ऐ काढा आणि हळदीने चांदणी काढली तर कुंकवाने ऐ काढायचं आहे. त्यानंतर त्या चांदणीची आपल्याला हळदी, कुंकू, अक्षता, फुले वाहून पूजा करून घ्यायची आहे. त्या डिशजवळच आपल्याला एक तुपाचं निरंजन लावायचं आहे. चांदणीच का काढायची, स्वस्तिक का नाही? तर बघा, आपण श्रीयंत्र घेतलो, जर डायरेक्ट यंत्र घेतलं तर त्याचं आपल्याला वेगळं दिसतं, पण आपण नुसतं असं चित्र बघितलं तर एक चांदणीचा आकार असतो आणि त्यामध्ये सर्व बाजूने बीजमंत्र आपल्याला लिहिलेला बघायला मिळतो. त्यामुळे श्रीयंत्राचं प्रतीक म्हणून आपल्याला चांदणीचा आकार काढायचा आहे. या दिवशी आपल्याला देवीला एक महत्त्वाची वस्तू अर्पण करायची आहे, ती म्हणजे लाल रंगाची फुले. जास्वंदीचं फूल, गुलाबाचं फूल तुम्हाला लाल रंगाचं मिळालं तरी अतिउत्तम, किंवा इतर तुम्ही लाल रंगाची फुलं अर्पण केली तरीही चालेल, पण शक्यतो जास्वंद किंवा लाल गुलाबाचं फूल आपण अर्पण करायचं आहे. त्यानंतर ही जी ललिता देवी आहे ती विद्येचं प्रतीक आहे. तिला सर्व प्रकारच्या विद्या अवगत होत्या. या दिवशी त्या ललिता देवीला आपल्याला डाळिंबाचं फळ देखील अर्पण करायचं असतं. डाळिंबाचं फळ यासाठी की एक पौराणिक मान्यता अशी आहे की डाळिंबाच्या फळामध्ये जेवढे दाणे असतात, जेवढ्या त्या बिया असतात, तेवढ्या प्रकारच्या विद्या तिला अवगत होत्या असं म्हटलं जातं. म्हणून या दिवशी आपल्याला देवीला आवर्जून डाळिंबाचं फळ देखील अर्पण करायचं आहे.
ललिता पंचमीचं व्रत स्त्री पुरुष दोघेही करू शकता. समजा तुम्ही नवरात्रीचे उपवास पण पकडलेले नसतील, उठते बसते पण उपवास पकडलेले नसतील, तरीही तुम्ही तुमच्या मुलाबाळांसाठी हे ललिता पंचमीचं व्रत नक्की करू शकता. त्यामुळे तुमचे मुलं बाळं अभ्यासात चांगली प्रगती देखील करतात. ललिता देवीची या दिवशी पूजा केली जाते. ललिता पंचमी जी आहे म्हणजे नवरात्र उत्सवातील जो पाचवी माळ आहे हा दिवस खूप महत्त्वाचा आहे. ललिता पंचमीचं व्रत हे धनप्राप्ती, विद्याप्राप्ती तसेच सर्व इच्छापूर्ती होण्यासाठी केले जाते. बघा, तुम्ही काही व्यवसाय करत असाल पण त्याची प्रगती होत नसेल, तुमचं काही दुकान असेल तर तुम्ही त्या तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील अशा पद्धतीने चौरंग पाट मांडून त्या तांब्याच्या प्लेटमध्ये तुम्ही चांदणी काढून जी पूजा सांगितली त्या प्रकारची पूजा तुम्ही तुमच्या व्यवसायाच्या ठिकाणी देखील नक्कीच करू शकता. ललिता पंचमीच्या दिवशी तसंही नवरात्रीत सर्व महिला वर्ग रात्रीच्या वेळेस एका ठिकाणी जागतो, देवीच्या नावाने जागर करतो, आरती करतात, त्याचबरोबर रास गरबा खेळतात. तर ललिता पंचमीच्या दिवशी देखील तुम्हाला महिलांनी एकत्र जमायचं आहे, देवीची गाणी आरती तुम्हाला करायची आहे.
या उपवासाला समजा तुम्ही फक्त ललिता पंचमीचा उपवास म्हणून उपवास पकडलेला आहे तर तुम्ही काकडी, दूध यांचं सेवन या उपवासाला करू शकता. समजा तुम्ही नवरात्रीचा नऊ दिवसांचा उपवास पकडलेला आहे तर मग तुमचं जे रेग्युलर तुम्ही उपवासाचे पदार्थ जे खातायत ते पदार्थ तुम्ही खाऊ शकता. आणि ज्यांनी फक्त ललिता पंचमी म्हणून उपवास पकडलेला आहे तर ते लोक या दिवशी काकडी देखील खाऊ शकता.
काही ठिकाणी ललिता पंचमीची पूजा अशी देखील केली जाते की एखाद्या करंडकाचं झाकण देवीचं प्रतीक म्हणून पूजेला घेतात. सकाळी आघाड्याच्या काडीने दंतधावन करून घ्यायचं, त्यानंतर केळीचं खांब आणि फुलांच्या माळा तयार करून देवीसाठी छानपैकी मखर तयार करायची. या पूजेमध्ये फुलं अर्पण करून झाली की त्यानंतर गंधाक्षतायुक्त अशा अठ्ठेचाळीस दुर्वा देवीला अर्पण केल्या जातात किंवा मग तुम्ही ललिता देवीला दुर्वांचा हार देखील अर्पण करू शकता. आता ललिता देवी म्हणजे तुम्ही आपल्या कुलदेवीची प्रतिमा किंवा फोटो किंवा तुमच्याकडे मूर्ती असेल तर ती तुम्ही तिथे ठेवू शकता किंवा मग देवीचे प्रतीक म्हणून तुम्ही करंडकाचे झाकण देखील तिथे ठेवू शकता. ललिता पंचमीच्या दिवशी तुम्हाला दोन प्रकारच्या पूजा करण्याच्या पद्धती मी तुम्हाला सांगितल्या, तर या दोनही पूजा तुम्हाला ललिता पंचमीच्या दिवशी सकाळीच करायची आहे. जी पद्धत तुम्हाला सोपी वाटेल त्या पद्धतीने आपण ललिता पंचमीच्या दिवशी पूजा करू शकता. या दिवशी ललिता देवीचं आपण नामस्मरण करायचं आहे, ध्यानमंत्रांचा जप करायचा आहे. तर ललिता देवीचे ध्यानमंत्र मी तुम्हाला सांगते. नील कौशे वसना हेमाभ कमलासनाम भक्तांना वरदा नित्यम ललिता चिंतयाम्यहम. तर अशा प्रकारच्या ध्यानमंत्राचा देखील तुम्ही ललिता पंचमीच्या दिवशी जप करू शकता. आणखी एक ध्यानमंत्र सांगते. कमलावर अधिष्ठित निळे रेशमी वस्त्र परिधान करणारी, सुवर्णकांतीची, भक्तांना नित्य वर देणारी अशा ललितेचे मी चिंतन करतो. तर ज्यांनी नवरात्रीचे उपवास पकडलेले नसतील त्यांनी आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांची अभ्यासात चांगली प्रगती व्हावी, समजा तुमचे मुलं अभ्यास करत नसतील तर ललिता पंचमीच्या दिवशी तुम्ही अशा प्रकारे घरी तिची पूजा करून ललिता देवीला, कारण ललिता देवीला विद्येचं प्रतीक मानलं जातं हे मी तुम्हाला सांगितलं, त्यामुळे या दिवशी तुम्ही ललिता देवीला प्रसन्न करू शकता, जेणेकरून आपल्या मुलाबाळांच्या अभ्यासात प्रगती नक्की होईल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नवरात्रीच्या पाचव्या माळेचं महत्त्व सांगितलेलं आहे. या दिवशी आपण ललिता देवीची पूजा का करतात, त्याचबरोबर मुलाबाळांनी चांगला अभ्यास करावा यासाठी प्रत्येक आईने कोणता उपाय करायचा आहे, देवीला कोणती खास वस्तू ललिता पंचमीच्या दिवशी आपल्याला अर्पण करायची आहे, त्याचबरोबर ललिता पंचमीच्या दिवशी उपवासाला कोणत्या पदार्थांचं सेवन केलं जातं अशी सविस्तर माहिती सांगितलेली आहे. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुम्ही माझा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, अजून चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि ते शेजारी जे बेल आयकॉन दिलेला आहे त्याच्यावरती देखील क्लिक करा, म्हणजे तुम्हाला नवनवीन व्हिडिओचे अपडेट मिळत राहतील आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. तुम्हाला पुन्हा एकदा नवरात्र उत्सवाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.